हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं Aarviworld या चॅनलवरती. तर काही कारणास्तव माझ्या व्हिडिओला लेट झाल्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकले नाही. तर आज आपण महाराष्ट्राचा इतिहास संभाव्य महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. 15 पाहणार आहोत आज. तर इथे मी वाचल्यामुळे मी अगोदरच असं म्हणजे टिकमार्क करून ठेवलेलं आहे. तर मी तुम्हाला आता हे प्रश्न वाचून दाखवते. म्हणजे हे पाठच करा असं मी म्हणत नाही. आपल्या डोळ्याखालून जरी गेले, आपल्या कानावर जरी पडले, तरी आपल्याला लक्षात येतं की हा या प्रश्नाचं उत्तर हे हे आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर 1923 साली भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे स्वामी श्रद्धानंद, ऑप्शन चौथा. प्रश्न पुढचा, फिजी आणि केनिया या देशातील भारतीय मजुरांच्या समस्यावर कोणी आवाज उठविला? तर याचं उत्तर आहे रमाबाई रानडे. प्रश्न पुढचा, 17 जून 1948ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे न्या एस. के. दार, ऑप्शन पहिला. प्रश्न पुढचा चौथा, जागतिक युद्ध परिषदेत भारतीय महिलांचे प्रतिनिधित्व कोणी केले? तर याचं उत्तर आहे रमाबाई रानडे. रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले? तर याचे उत्तर आहे कृष्णाजी सदाशिव सिकंदर, ऑप्शन पहिला. प्रश्न पुढचा, सतीप्रथा बंद होण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटकडे एक अर्ज केला गेला. त्यावर हिंदू लोकांच्या वतीने राजा राममोहन रॉय आणि खालीलपैकी कोणत्या व्यक्तीची सही होती? तर याचं उत्तर आहे जगन्नाथ शंकरशेठ, ऑप्शन दुसरा. प्रश्न पुढचा, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न पुढचा, महाराष्ट्रातील वाघ्यामुरळी प्रथेविरुद्ध कोणी चळवळ उभारली? तर याचं उत्तर आहे वीरा शिंदे. प्रश्न पुढचा, डेक्कन एज्युकेशन सोसायटीने डॅश डॅश यांना आजीव सदस्यत्व बहाल केले. तर याचे उत्तर आहे धो के कर्वे, ऑप्शन चौथा.
प्रश्न पुढचा, लोकमान्य टिळकांशी संबंधित खालील घटनांची कालानुक्रमे रचना करा व योग्य पर्याय निवडा. बघा, पहिलं साराबंदी मोहीम, ब गणेशोत्सव, क होमरूल लीग आणि ड शिवाजी उत्सव. तर याचं उत्तर आहे बघा, मी इथे हे पण केलं, सॉरी, तिसरं ऑप्शन येते ब, ड, अ आणि क. हा ब, ड, अ आणि क अशी म्हणजे रचना लावायची, कालानुक्रमे रचना लावायची. पहिला ब येणार, नंतर ड येणार, नंतर अ येणार आणि शेवटला गणेशोत्सव येणार. प्रश्न पुढचा, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनचे संस्थापक सदस्य कोण होते? तर याचे उत्तर आहे, इथं पण बघा आपल्याला हे दिले, ऑप्शन दिलेत, अ के टी तेलंग, ब फिरोज शहा मेहता, क बदरुद्दीन तय्यबजी, ड म गो रानडे. तर याचंही बघा अ, ब आणि क हे तीन आहेत. प्रश्न पुढचा, कोणत्या ठिकाणी आदिवासी भिल्ल बांधवांचा उठाव तीव्र स्वरूपाचा होता? याचं उत्तर आहे खानदेशात. प्रश्न पुढचा, 1912मध्ये पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये अस्पृश्य व ब्राह्मण यांच्या एकत्र सहभोजनाचा कार्यक्रम कोणी आयोजित केला होता? तर याचं उत्तर आहे वीरा शिंदे, ऑप्शन पहिला. तुम्हाला दिसतंय का स्पष्ट? दिसत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा. प्रश्न पुढचा, जाती व्यवस्थेतून निर्माण झालेल्या अस्पृश्यतेचा प्रश्न सोडवण्यासाठी संपूर्ण समाजरचनेची पुनर्मांडणी करण्याचा विचार सर्वप्रथम डॅश डॅश या समाजसुधारकाने मांडला. तर याचे उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न पुढचा, मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली होती? तर याचे उत्तर आहे वीरा शिंदे. तर आजच्या पुरता आपण 15 प्रश्न पाहणार आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण 15 प्रश्न पाहणार आहोत. तर कसा वाटतो व्हिडिओ हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे आता मी चालू केलं आहे, एखाद्याला पटेल किंवा ना पटेल, पण जे मला वाटतं ते मी माझ्या शब्दात असं मांडत आहे, तुम्हाला वाचून दाखवत आहे. म्हणजे कानावर जरी आपले शब्द पडले तरी आपण म्हणजे तो प्रश्न जरी परीक्षेला आला तरी तो आठवू शकतो. या उद्दिष्टाने मी हे व्हिडिओ असं चालू केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. चला, बाय.